विधानसभा रणसंग्राम, महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पछाड दाखवणार? काय आहे मतदारांच्या मनात? जनतेचा कौल कोणाला? कोणती शिवसेना खरी? फैसला करणार जनता. पहा फक्त sindhureporterlive वर. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा.
शिवसेना महाविकास आघाडी याची जी विकासाची जी पंचसूत्री आहे त्याच्यामध्ये महालक्ष्मी योजनेच्या अंतर्गत प्रत्येक महिलेला 3000 रुपये दर महिने त्या ठिकाणी महिलेला मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी 3 लाख रुपयाची कर्जमाफी याची घोषणा वचननाम्यामध्ये केलेली आहे. त्याच्यानंतर जे बेरोजगार युवक आहेत त्या युवकांना दरमहा 4000 रुपये आणि त्याचबरोबर 25 लाखापर्यंतचा आरोग्य विमा हा त्या ठिकाणी वचननाम्यामध्ये आहे. आणि त्याचबरोबर जातीनिहाय जनगणना व्हावी आणि 50% आरक्षण मर्यादा वाढवण्यासाठी केंद्र सरकारकडे त्याचा पाठपुरावा करावा याबाबत अशा प्रकारची पंचसूत्री विकासाची जी आहे ही आमच्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये आहे. त्याचबरोबर ही संपूर्ण जी महागाई आहे या महागाईवर नियंत्रण ठेवण्याकरता 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव हे आपण त्या ठिकाणी स्थिर ठेवणार आहोत, हा पण वचननामा त्या निमित्तानं दिलेला आहे. येणाऱ्या या 23 तारीखला जेव्हा महाराष्ट्राचे निकाल हातामध्ये येतील त्यावेळी या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार हे राज्यामध्ये येणार आहे आणि सरकार आल्याच्या नंतर या सगळ्या वचनाची जी पूर्तता आहे, महिलांसाठी मोफत बस सेवासुद्धा त्या ठिकाणी आहे आणि शिक्षण जे आहे ते महिलांना मोफत शिक्षण देण्याची ही सुद्धा योजना किंवा अशा प्रकारची भूमिका ही त्याच्यामध्ये आहे. या निवडणुकीच्या दरम्यान या इथल्या 10 वर्ष जे स्टंटबाज आमदार आहेत या आमदारांना मी माझ्या पत्रकाच्या माध्यमातून काही प्रश्न त्यांना त्या ठिकाणी विचारलेले होते, पण त्या एकाही प्रश्नाचं उत्तर त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं नाही. त्याच्यामधला जो महत्त्वाचा जो प्रश्न होता तो प्रश्न होता की देवगड शहराची नळपाणी योजना, गेली 10 वर्ष आपण या भागाचे आमदार आहात. शहरवासियांची मागणी आहे, जवळजवळ 56 कोटी रुपयाची ती योजना आहे, अद्याप ती योजना त्या ठिकाणी पूर्ण झालेली नाही. दुसरा या मतदारसंघातला वैभववाडी तालुक्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे, तो जो प्रश्न आहे हा रस्त्याचा प्रश्न आहे. गगनबावडा करूळ जो घाट रस्ता आहे हा याचं कॉन्क्रिटीकरण व्हावं, दुपदरीकरण व्हावं अशा प्रकारची भूमिका घेऊन जवळजवळ 21 किलोमीटरची पदयात्रा शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण काढली होती. हजारोंच्या संख्येनं जनता आणि शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते आणि त्यामुळे तो रस्ता मंजूर झाला होता. पण एक वर्ष होऊन गेलं, आज त्या ठिकाणी तो रस्ता पूर्णत्वास आलेला नाही. म्हणजे देवगडच्या पाणी प्रश्न झाला, या वैभववाडी तालुक्यातला हा रस्ता करूळ गगनबावडा घाटाचा महत्त्वाचा रस्ता झाला, त्याची दुरवस्था आहे. आणि त्याचबरोबर कणकवली तालुक्यामध्ये अनेक प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. कुठलंही काम विकासाचं याच्यामध्ये झालेलं नाही. जसं मी म्हणालो की मूलभूत सुविधा, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण याच्यामध्ये जी बेरोजगार आहेत, बेरोजगार केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे होते, पण त्यांनी आपल्या पदाच्या काळात या जिल्ह्यामध्ये एक सुद्धा कारखाना किंवा उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी आणलेला नाही. आणि त्यामुळे माझ्या तरुणांना त्या ठिकाणी आजही बेरोजगारीला त्या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. आणि याला जबाबदार म्हणजे सगळी सत्तेची पदं मिळून सुद्धा या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये हे विकास करू शकलेले नाही. आणि त्याचबरोबर एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की शेतकऱ्यांना 10,000 दुधा जनावरांचं वाटप आपण करणार आणि प्रतिभा दूध डेअरी करून शेतकऱ्यांच्या स्वकष्टाचे 2 कोटी 78 लाख रुपये अद्यापही त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळालेले नाही. जे प्रश्न मी स्टंटबाज आमदारांना या पत्रकाच्या माध्यमातून विचारलेले होते त्या एकाही प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी मिळालेलं नाही. आज संपूर्ण या मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदाराला 1000 रुपयाप्रमाणे पैशाचं वाटप त्या ठिकाणी सुरू आहे. आणि खरं तर हा जो काय पैसा आहे हा पैसा कमिशनाच्या माध्यमातून, टक्केवारीच्या माध्यमातून, व्यवसायामधल्या कॉन्ट्रॅक्ट व्यवसायामधल्या पार्टनरशिपच्या माध्यमातून आणि भ्रष्टाचारातून त्या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यामुळे पैशाचं जे वाटप आहे हे गेले 8 दिवस त्या मतदारसंघामध्ये सुरू आहे. खरं तर म्हणजे मी जनतेला तुमच्या चॅनलच्या मार्फत एवढंच सांगेन, हे जे पैसे आहेत हे पैसे जनतेचेच पैसे आहेत, तुमचेच लुटलेले पैसे आहेत आणि भ्रष्टाचारातून या जनतेच्या पैशाची लूट त्यांनी केलेली आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा रुपये त्याच्यावर खर्च केले, प्रत्यक्षात 26 लाख रुपये खर्च झाले, त्यांना मिळाले.
त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो 7.5 कोटी रुपयाचा निधी होता याच्यामध्ये फक्त प्रत्यक्षात 1.5 कोटी रुपये खर्च झाला, 6 कोटी रुपये खर्च हे त्या ठिकाणी त्याच्यामध्ये कमिशन आणि भ्रष्टाचार केलेला आहे. आणि त्याचबरोबर जी 3,000 कोटीची कामं ज्याच्या वर्क ऑर्डर झाल्या, ज्याच्या निविदा झाल्या, या ठेकेदारांकडनं 12% कमिशन म्हणजे जवळजवळ 360 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून मी जनतेला सांगतो, हा पैसा जो आहे हा तुमचाच आहे, तुमचाच लुटलेला आहे. लक्ष्मीचं दर्शन घ्या आणि ही चोराच्या हातची लंगोटी आहे, जी काय मिळते ती घ्या, पण मत मात्र त्या ठिकाणी मशाल या चिन्हावर त्या ठिकाणी आपण करावं असं मी तुमच्या चॅनलच्या मार्फत या ठिकाणी सांगतो. भ्रष्टाचारांनी, या घराणेशाहीच्या नेत्यांनी सातत्याने ज्यांनी ज्यांनी यांच्यावर उपकार केले त्यांच्यावर हे बेईमान झालेले आहेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी या दगडाला शेंदूर फासला आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केला, त्या शिवसेनेशी हे प्रामाणिक राहिले नाहीत. ज्या काँग्रेसने यांना त्या ठिकाणी महसूल मंत्री केलं त्या काँग्रेसशी हे प्रामाणिक राहिले नाहीत. त्यांनी त्या ठिकाणी सोनिया गांधींना सांगितलं की तुमचे हात रक्ताळलेले आहेत आणि स्वतःचा पक्ष काढला स्वाभिमान. जवळजवळ वर्षभरामध्ये त्या पक्षाचं विसर्जन करावं लागलं. जनाधार संपल्यानंतर भारतीय जनता पार्टीने यांना राज्यसभेवर घेतलं, खासदार केलं आणि आज त्या भाजपशी सुद्धा हे प्रामाणिक नाही आहेत. आज त्यांच्या मुलाला त्यांनी शिंदे गटामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला आहे आणि तिथल्या मतदारसंघामध्ये ते शिंदे गटामध्ये त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. म्हणजे हे फक्त यांना स्वतःचंच त्या ठिकाणी दिसतं, स्वतःचा कसा फायदा होईल तो मग आर्थिक असेल, राजकीय असेल, अशा पद्धतीनं यांचं या ठिकाणी काम या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. आणि म्हणून याच्या बाबतीमध्ये प्रचंड नाराजी ही सगळी जनतेमध्ये आहे. घराणेशाहीच्या विरोधामध्ये हा जनतेचा लढा आहे आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता संदेश पारकर याच्या मागेही त्या ठिकाणी जनता आहे. कारण गेली 35 वर्ष हा जो काय सगळा संघर्ष आहे हा जनतेमध्ये राहून त्या ठिकाणी मी करतोय, लढतोय जनतेसाठी. अनेक प्रश्न मी सोडवताना आपल्याला दिसतोय. मी मगाशी म्हणालो, गगनबावड्याच्या 21 किलोमीटरची पदयात्रा आपण काढली. गगनबावड्याच्या घाटाच्या मंजुरीसाठी आज वर्ष झालं तो घाट त्या ठिकाणी होत नाही, पूर्ण होत नाही. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलेलं होतं. या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना फळपीक विमा हा काल 1 जुलैला मिळाला पाहिजे होता, पण 4 ऑक्टोबर जरी महिना आला, 4 महिने जरी होऊन गेले तरी त्यांना मिळाला नव्हता. पण शिवसेना म्हणून आम्ही आंदोलन केलं आणि कुठंतरी त्या ठिकाणी जाग आणली त्या विमा कंपनीला, राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला, म्हणून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पैसे मिळाले. ओसरगावचा टोल हा त्या ठिकाणी जनतेला चाचक होता. हा टोल दिवसाला जवळजवळ 7 लाख रुपये गोळा करण्याचा त्यांनी निर्धार केला होता आणि प्रत्यक्षात टोलला सुरुवात पण केली होती. पण शिवसेना, महाविकास आघाडी आणि या जिल्ह्यातले व्यापारी आम्ही सगळे एकसंघपणे त्या ठिकाणी लढलो आणि तो टोल ना जो टोल होता तो टोल आम्ही त्या ठिकाणी बंद केला. आज 2.5 वर्ष त्या ठिकाणी टोल बंद आहे. जवळजवळ 50 ते 60 कोटी रुपये हे त्या ठिकाणी जनतेचे आम्ही त्या ठिकाणी वाचवलेले आहेत आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा तो टोल सुरू होऊ देणार नाही, ही भूमिका आमची आहे. काल परवा तुम्हाला माहिती आहे की ST बसस्थानकावर जो प्रकार झाला, ज्याच्यामध्ये एक मुस्लिम भगिनी 36 वयाची एक मृत पावली, ती गरोदर पण होती आणि त्या महिलेला न्याय मिळवून देण्याकरता जी लढाई आम्ही केली, 3-4 तास झाले त्या ठिकाणी कुठलंही STचं प्रशासन त्या ठिकाणी आलं नव्हतं, पण आम्ही तिथे रास्ता रोको STचं सगळं काम तिथे थांबवलं, आवाज उठवला, आंदोलन केलं आणि 5 लाख रुपयाची नुकसान भरपाई ही अधिकाऱ्यांकडनं, ST प्रशासनाकडनं त्या महिलेच्या वारसांना त्या ठिकाणी मिळवून दिली. आणि म्हणून सगळ्या प्रश्नांमध्ये सातत्यानं जनतेला बरोबर घेऊन गेली अनेक वर्षे त्या ठिकाणी मी लढतोय आणि म्हणून जनतेचा जो आशीर्वाद आहे हा त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी आहे. आणि मी तुम्हाला सांगतो 23 तारीखला जनतेच्या आशीर्वादावर मी पुन्हा या मतदारसंघामधनं त्या ठिकाणी आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून येईन. आणि खरं तर मी जनतेला एक सांगतो तुमच्या चॅनलच्या मार्फत की एक संधी मला या निमित्तानं द्या. आता उरलेले 2 दिवस आहेत, हे 2 दिवस तुम्ही माझ्यासाठी द्या. आपण मला आमदार केलात तर येणारी 5 वर्ष मी जनतेसाठी देईन, हा शब्द मी जनतेला या निमित्तानं दिलेला आहे. आणि मला विश्वास आहे ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये जो उत्साह दिसतोय, जो जोश दिसतोय आणि जे परिवर्तनासाठी जनतेने घातलेली साथ दिसते, त्यामुळे किती त्या ठिकाणी यांनी दहशत केली, आमिष दाखवली, प्रलोभनं दाखवली, धमक्या दिल्या अनेक मुस्लिम बांधवांना, तुमचा 23 तारीख नंतर करेक्ट कार्यक्रम करू, अनेक त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांवर दबाव आणण्याचं काम सत्तेच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. पण मी जनतेला सांगतो की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये सत्ता ही महाविकास आघाडीची या महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि त्या सत्तेमधनं खऱ्या अर्थानं जनतेचा विकास, शाश्वत विकास आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. ज्या दिवशी उद्धव साहेब या जिल्ह्यामध्ये आले होते त्यावेळी मी जिल्हा साहेबांना सांगितलं होतं की सत्ता आल्याच्या नंतर 50,000 कोटी रुपयाचं पॅकेज या कोकण आणि सिंधुदुर्गाला आपण द्या, याच्यातनं सिंधुदुर्गातल्या जनतेला जो विकास हवा आहे, त्याच्याबरोबर जो रोजगार हवा आहे, जो महागाईवर नियंत्रण हवं आहे आणि ज्या मूलभूत सुविधा ज्या हव्यात त्या सगळ्या सुविधा किंवा त्याच्याबद्दलची सगळी यंत्रणा, शिक्षणाच्या बाबतीत दर्जेदार शिक्षण असेल, बेरोजगाराच्या संदर्भातल्या संधी असतील, आरोग्याच्या बाबतली चांगली व्यवस्था असेल, ह्या सगळ्या शासकीय जनतेच्या मालकीच्या त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये, या कोकणामध्ये निर्माण व्हाव्यात आणि म्हणून त्याच्यासाठी आपण तशा प्रकारचे प्रयत्न सत्ता आल्याच्या नंतर करावेत ही भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्यालासुद्धा मान्यता आदरणीय आपले पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये एक चांगलं सरकार त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येणार आहे महाविकास आघाडीचं आणि या सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जनतेची सेवा ही त्या ठिकाणी करण्याची संधी आम्हाला मिळेल. आणि म्हणून मी जनतेला आवाहन करतो की या जिल्ह्यामध्ये 3 उमेदवार शिवसेना महाविकास आघाडीचे त्या ठिकाणी उभे आहेत. तिन्हीच्या तिन्ही उमेदवारांना आपण भरघोस मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून द्या आणि या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्याकरता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवा, एवढंच सांगतो. आणि मशाल या चिन्हावर आपण सर्वांनी मतदान करावं. 20 तारीखला मतदान आहे, भरभरून मतदान केंद्रावर जावं, मशाल या चिन्हावर त्या ठिकाणी मतदान करावं आणि 23 तारीखला या म्हणजे सगळ्या तिन्ही आमदार हे त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघातलं, या जिल्ह्यातलं विजयी होतील.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.